आपल्या मानवी आयुष्यामध्ये अनेक प्रकारची संकटं, अनेक प्रकारचं दुःख आपल्या जीवनामध्ये येत असतं आणि जीवन जगत असताना वेळोवेळी आपल्याला संघर्ष करावा लागतो. मनातल्या इच्छा अपूर्ण राहतात. मग या संसाराचा रहाट गाडगा वडत असताना कधी कधी असं वाटतं की आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. मग बऱ्याच लोकांना अनेक प्रकारच्या मनामध्ये इच्छा असतात. मग त्या कोणापाशी आपण बोलून दाखवू शकत नाही. आपल्याला वाटतं की ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे. मग कोणाला वाटतं की मला पैसे मिळाले पाहिजे, मला वाटतं कोणाला वाटतं की मला मूलबाळ झालं पाहिजे, कोणाला वाटतं की मला शेती वाडी झाली पाहिजे, कोणाला वाटतं माझ्या मुलांनी शिकून नोकरीला लागलं पाहिजे, कोणाला वाटतं की माझं घर झालं पाहिजे, माझा बंगला झाला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या अपेक्षा आणि इच्छा वेगळ्या आहेत. फक्त मनातली इच्छा पूर्ण झाली पाहिजे हे मात्र सगळ्यांचं आहे. मग कोणाही देवाच्या दर्शनाला जाऊ द्या, फक्त मनातली इच्छा माणूस बोलून दाखवतो. मंडळी, तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, तुम्हाला जर असं वाटत असेल ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे, तर मंडळी एक खात्रीशीर आणि रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला ना तर माझी शंभर टक्के गॅरंटी आहे तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, ती शंभर टक्के पूर्ण होणार. फक्त कोणाचं वाईट करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये नसू नये आणि ती इच्छा पूर्ण होणार. काय नाही, दिनांक सतरा तारखेला वसुबारस आहे आणि वसुबारसच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मी जर सांगितलेला उपाय तुम्ही प्रामाणिकपणे जर केला ना मंडळी, तर माझी खात्रीशीर गॅरंटी आहे तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, ती शंभर टक्के पूर्ण होणार. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे आणि उपाय अगदी साधा सोपा आणि कमी खर्चाचा सांगणार आहे, खर्च लागणार नाही. मीठ उपाय सांगणार आहे मिठाचा, गाईला मीठ खाऊ घालायचा आहे, तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या दिवाळीमध्ये वसुबारसला अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या वसुबारसच्या दिवशी आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याकरिता आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि उपाय आहे मंडळी मिठाचा. आता हा मीठ मिठाला खरं पाहायला गेलं तर अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ह्या मिठाचं महत्त्व आपण शब्दाच्या पलीकडे वर्णन करू शकत नाहीत. मंडळी, ह्या मिठाचा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि कसा करायचा तेच सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आपल्या गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत. आपण आपल्या गायीला माता म्हणतो, आई म्हणतो. म्हणजे ह्या जगातले जेवढे काही देव असतील तर त्या गायीमध्ये असतात आणि गायीला शुक्र ग्रहाचं स्वरूप मानलेलं आहे. जे नवग्रह आहे त्या नवग्रहापैकी शुक्र ग्रह आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याचं काम करत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जर आपल्या मनातली इच्छा अपूर्ण राहत असेल आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ण होत नसेल तर शुक्रग्रहाचा क्रोप आपल्यावर झालेला असतो, शुक्रग्रह आपल्यावर नाराज असतो. तर मंडळी, या शुक्रग्रहाला प्रसन्न करण्याकरिताच उपाय करायचा आहे आणि नक्कीच माता लक्ष्मीच्या माध्यमातून, गायीच्या माध्यमातून, शुक्रग्रहाच्या माध्यमातून आपली इच्छा पूर्ण होणार आहे. तर कोणत्या गोष्टी, मीठ हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, गाय ही तेहतीस कोटी देवाचं आणि शुक्रग्रहाचं प्रतीक आहे. हेच उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा.
तर मंडळी काय करायचं, वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी गाईच्या गोठ्यामध्ये आपल्याला जायचं आहे. काळं मीठ, आपण त्याला सैंधव मीठ म्हणतो किंवा काळं मीठ म्हणतो, कोणतं एक मीठ घ्यायचं आणि ते मीठ गाईच्या गाईला खाऊ घालायचं. तुम्ही म्हणता महाराज मीठ गाय खाणार नाही, तर मग आपण गाईला जो चारा देतो, गाईला पेंड खाऊ घालतो आपण. आता बऱ्याच भागामध्ये गाईला पेंड खाऊ घालतात, बऱ्याच भागामध्ये गाईला हिरवा चारा खाऊ घालतात. तर गाईच्या पेंडेमध्ये, गाईच्या हिरव्या चारामध्ये आपल्याला मीठ कालवायचं आहे आणि ते मीठ आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. काही करायचं नाही मंडळी, एवढंच करायचं. कधी करायचं आहे? वसुबारसच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. हे जर तुम्ही केलं ना मंडळी, तर गाईनं जर तुम्ही दिलेलं मीठ खाल्लं तर शंभर टक्के तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. हे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, पारंपरिक कलेमध्ये, पारंपरिक शास्त्रामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. तर मंडळी गाईला मीठ खाऊ घाला, मग कोणत्याही पद्धतीने खाऊ घाला, गाईच्या पेंडीमध्ये टाका, गाईच्या चाऱ्यामध्ये टाका, गाईच्या पाण्यामध्ये टाका. गाईनं जर मीठ खाल्लं तर तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. आणि एवढंच नाही करायचं मंडळी, तर त्या दिवशी वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी गाईच्या गोठ्यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराचा दिवा लावायचा आहे. एवढं जर केलं ना मंडळी तर नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, करून पहा आणि नक्कीच फायदा झाला तर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लोकांना पाठवा.